विलासराव घाटगे, इथं जमलेले माझे बंधू बहिणी व तसेच माझे माता पिता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचे वंदन करते आणि मी माझे दोन शब्द व्यक्त करते. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, माझा राजा कसा होता, माझा राजा कसा होता.
टाळ्या.
अफजल वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, असा मर्द मराठा शोभा होऊन गेला, शोभा होऊन गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, अरे स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शोभा होऊन गेला, शोभा होऊन गेला. तसाच मराठ्यांचा योद्धा, मराठ्यांचा राजा, मराठ्यांच्या आरक्षणासाठी ज्याने सतरा दिवस आपले अमर उपोषण केले, अरे आपण एक दिवसही उपाशी राहू शकत नाही. आणि आमच्या वर्गात जे इतर कास्टचे आमच्यापेक्षा पुढे जातात, पण त्यांना टक्केवारी आमच्यापेक्षाही कमी असते आणि त्यांना मोठमोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतं, आम्हाला भेटू शकत नाही. हे कशामुळे होतं? तर फक्त आरक्षणामुळे होतं. त्यामुळे मराठ्याला देखील आरक्षण भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.